अडीच ते तीन वर्षाच्या मुलीचा हा ब्लाऊज आहे आणि बघा परफेक्ट इथे बसलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार, मी रुपाली आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupalichi Real Life Story. तर आज आपण दोन ते तीन वर्षाच्या मुलीचा ब्लाऊज बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा इथे मी डबल फोल्ड हा पेपर घेतलेला आहे आणि जी बंद बाजू आहे तिकडनं मी माप टाकते. तर तयार माप मला साडेसात इंच ठेवायचं आहे, तर मी इथे उंची साडेआठ घेतलेली आहे आणि शोल्डर बघा इथे मी पाच इंच घेतलेला आहे. तशीच खाली मार्क करून घ्यायची म्हणजे आपली रेष इक्वल येईल. त्यानंतर बघा साडेचार इंचावर मी मुंढा टाकलेला आहे आणि त्यानंतर बघा आपली फिटिंग जी आहे ती पाच इंच आहे, त्याच्यामध्ये मी दोन इंच मार्जिन घेतलेले आहे आणि तशीच मी बघा सरळ रेष मारून घेतलेली आहे. आता त्यानंतर बघा काय करायचं, जिथे मुंडा आहे ना तिकडे बघा पाव इंच एवढा मध्ये यायचं आणि मधल्या रेषेपासनं आणि बाहेरच्या रेषेपासनं अर्धा अर्धा इंचावर मार्क करून अशा प्रकारे त्याला मुं जो आपला मुंड्याचा सेप आहे तो इथे देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा मी मुंड्याचा सेप देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला जी शोल्डर पट्टी आहे ती किती ठेवायची आहे, तर अडीच इंच आणि गळापट्टी पण इथे मी अडीच इंच ठेवलेली आहे. त्यानंतर बघा गळ्याची उंची आहे ती बघा मी इथे साडेतीन इंच ठेवलेली आहे, म्हणजे तयार इंच मला तीन इंच ठेवायची आहे. आपल्याला शोल्डरमध्ये ती जेव्हा आपण शोल्डर जॉईन करू त्यामध्ये अर्धा इंच जाणार. त्यानंतर बघा अशा प्रकारे मी त्याला गोलाकाराचा शेप दिला. इथे तुम्ही कुठलाही शेप देऊ शकतात. तर इथे बघा मी तीन इंचावर मार्क केली, त्यानंतर पाव पाव इंचावर मी पुन्हा मार्क केले आणि त्याच्यानंतर उंची मी तीन इंच घेतली. त्यानंतर जी बाहेरची बाजू आहे ती बघा अशा प्रकारे कट करून घ्यायची पहिला. बघा म्हणजे आपल्याला इथे दोन पार्ट भेटून जातील. तर हा आहे तो फ्रंट पार्ट आहे आणि हा आहे तो बॅक पार्ट आहे. तर मध्ये त्याला असं कट करून घ्यायचं म्हणजे आपल्याला दोन पार्ट भेटून जातील. तर बघा हा जो बॅक पार्ट आहे ना त्याला पण बघा अडीच इंचावर मी गळ्यासाठी मार्क केली आणि पुन्हा मी तीन इंचावर सॉरी अडीच इंचावर मार्क केली आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याला गोलाकाराचा शेप दिलेला आहे. तर हा कशामध्ये येतो ब्लाऊज, तर बोटनेकमध्ये येतो. डीप नेकमध्ये असेल तर शोल्डर तुम्हाला कमी घ्यावे लागतील. त्यानंतर बॅक साईड मी साईडला ठेवली आणि त्याच्यानंतर जो फ्रंट पार्ट आहे तो घेतला आणि त्याचा जो मुंडा आहे तो कट करून घेतला. त्याच्यानंतर बघा मी पुढचा जो गळा आहे तो कट करून घेतला आहे आणि तिथे प लक्ष द्यायचा का गळा कुठला आहे आणि मुंडा कुठला आहे, तर तिथे तुम्ही कसली तरी खून करू शकतात म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल का तो गळा आहे. त्याच्यानंतर बघा मी अशा प्रकारे इथे ठेवला अस्तर आणि तो मी इथे कट करून घेतलेला आहे. तर अस्तर कशासाठी की प पहिला मी हा अगोदर कट केलेला होता, तर मला कपडा कमी पडला म्हणून मी दुसऱ्या अस्तरवर कट करते आणि त्यानंतर बॅक पार्ट ठेवून ॲज it is त्याला कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा गळा वगैरे असेल तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा इथे मार्क करून घ्यायचा की फ्रंट पार्ट कुठला आणि बॅक पार्ट कुठला. तर इथे बघा हा थोडासा कपडा कमी पडतो, मी जॉईन करून घेतला आणि त्याच्यानंतर बघा मी मेन फॅब्रिकवर अशा प्रकारे ठेवून दोन्ही साईडचे जो पार्ट आहे ते दोन्ही पार्ट इथे मी एकत्र कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की बाही कटिंग करायची आहे. तर बाही कटिंग बघा मी त्याला अस्तरचा वापर नाही करणार मी, ही बाही कटिंग फुगा बाही कटिंग आहे, त्याच्यासाठी मी अस्तरचा त्याला वापर नाही करणार, मी डायरेक्ट फॅब्रिकवरच मी कटिंग करणार आहे. तर उंची बघा मी किती घेतलेली आहे इथे साडेतीन इंच मी उंची घेतलेली आहे बघा अशा प्रकारे. आणि आपला मुंडा किती, सॉरी आपली चेस्टच्या नुसार इथे माप टाकायचं. तर चेस्ट आपली पाच इंच येत होती, मग पाच इंचावर पहिला सेंटरला मी मार्क केला आणि त्यानंतर बघा वरच्या साईडला मी अडीच इंच येऊन तो वरती अडीच इंच घेऊन त्याला जो बाहीचा सेप आहे तो इथे सेप देऊन घेतलेला आहे बघा अशा प्रकारे. आणि पुढच्या साईडला सुद्धा पाच इंच, तर तुम्हाला पुन्हा मी दाखवते, पुढच्या साईडला पाच इंच आणि त्याच्या पुढे जो छातीचा तुमचा येईल म्हणजे माप तो पुढे टाकायचा आहे आणि तिथे आपल्याला बाहीचा सेप द्यायचा आहे आणि वरती अडीच इंच येऊन असं आपल्याला तो बाहीचा सेप द्यायचा आहे, म्हणजे आपल्या बाहीला खूप सुंदर पफ येईल, त्यासाठी हा वरती आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता इथे बघा जो मधला सेंटर आहे तिथे मी अशा प्रकारे मार्क करते आणि त्याच्यानंतर तिथे मी कट देते, म्हणजे ज्यावेळेस आपण तिथे प्लेट टाकू तर आपल्याला समजेल की आपण तिकड तिथपर्यंत आपल्याला प्लेट टाकायच्या आहेत. तर अशा प्रकारे तिथे बघा मी अशा कट मारून घेत आहे बघा अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपला मेन फॅब्रिक कटिंग झालेला आहे. त्यानंतर आपण मशीनवर येऊ आणि इथे बघा मी एक पार्ट घेतलेला आहे बघा अशा प्रकारे फ्रंट पार्ट मी हा घेतलेला आहे आणि त्यानंतर जो मधला सेंटर आहे पुढचा गळा तो इथे मी अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. तुम्हाला बॅक साईडला जर हुक लावायचे असतील तर तुम्ही बॅक साईडला सुद्धा हुक लावू शकतात. तर इथे बघा हे दोन पार्ट तयार झालेले आहेत आणि त्यानंतर बघा मी मेन फॅब्रिक घेतलेला आहे आणि ते पार्ट मी अशा प्रकारे इथे ठेवत आहे. आता इथे मी तुम्हाला हुक लावण्याची एकदम सोपी पद्धत सांगणार आहे, तर ती तुम्ही बघा कशा प्रकारे, म्हणजे हुक लावण्यासाठी तुम्हाला वेगळी हुकपट्टी वगैरे काढावी नाही लागणार, लहान मुलांसाठी तशी ट्रिक वापरली तर चालून जाते. तर इथे बघा मी जो अस्तर आहे तो मेन फॅब्रिकवर अशा प्रकारे ठेवते. तर बघा आणि त्याच्यानंतर बघा कमरेकडनं मी सिलाई मारून घेत आहे. त्याच्यानंतर आपण जिकडे हुक लावतो तिकडनं सिलाई मारायची, ते सुईमध्ये ठेवायची आणि त्यानंतर फिरवायचं कपडा आणि अशा प्रकारे गळ्यालासुद्धा सेप देऊन घ्यायचा आहे. तर इथे साईडलासुद्धा मी कशा प्रकारे करते तुम्हाला समजत असेल अशा प्रकारे बघा. म्हणजे तुम्हाला वेगळी कंबरपट्टी लावायची गरज नाही, हुकपट्टी वेगळी लावायची गरज नाही. तर पटकन इथे हा ब्लाऊज तयार होतो. अगदी तुम्ही पंधरा मिनिटामध्ये हा ब्लाऊज तयार करतील. तर बघा अशा प्रकारे मी एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट केलेला आहे. त्याच्यानंतर बघा जिथे पॉईंट आहे तिथे मी कट मारलेले आहेत आणि जिथे गोलाकार आहेत तिथे सुद्धा मी कट मारलेला आहे. त्यानंतर बघा तो पलटी करून घ्यायचा अस्तर बघा अशा प्रकारे आणि त्याचे टोक जे आहेत ते अशा प्रकारे तुम्ही बाहेर काढायचे आणि त्याच्यावर एक दाब शिलाई द्यायची आहे. तर बघा दुसऱ्या साईडचा सुद्धा मी अशा प्रकारे पलटी करून त्याचे टोक काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे मी इथे त्याला वरती दाब शिलाई देत आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या साईडचा सुद्धा पार्ट तयार करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे. त्यानंतर काय करायचं बघा का जो बाहेरचा पार्ट आहे बघा मी तुम्हाला दाखवते, तसा तो जॉईन करून घ्यायचा लगेच आणि एक्स्ट्राचा कपडा असेल तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, दुसरा पण दुसरा पण पार्ट तयार झाला की अशा प्रकारे जी हुक पट्टी आहे ना ती ठेवून बघायची का परफेक्ट आलेला आहे की नाही. आणि त्याच्यानंतर बघा इथे टक्ससाठी मी पावणे तीन इंचावर मार्क केला, तीन इंच उंची घेऊन मी इथे हा मार्क टक्स मारून घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे. तर मी इथे उंची काय तुम्हाला दाखवलेली नाही, मला अंदाज आहे. तर मी इथे ही तीन इंचाची उंची घेतलेली आहे. तर बघा अशा प्रकारे हा आपला फ्रंट पार्ट आहे तो बघा तयार आता झालेला आहे. त्यानंतर काय करायचं की जी आपल्याला जिथे आपण काच करतो ना ती काचपट्टी बघा कशी तयार करायची. अशा प्रकारे फोल्ड करायचं, पुन्हा त्याचा माप घ्यायचा, तिकडे मार्क करायचा आणि त्याच्यानंतर तो कट करून टाकायचा एक्स्ट्राचा जो कपडा असेल तो. त्यानंतर बघा असं तो मेन फॅब्रिक पलटी करून त्याला अशा प्रकारे इथे माप घेऊन सिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे तो पॅक करून घ्यायचा आहे. आणि एक साईड बघा इकडनं ओपन आहे आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे तो पलटी करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे तुम्ही इथे त्याला सिलाई मारून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर सिलाई मारून झाली की बघा ती पट्टी जी आहे ना ती अशा प्रकारे जिथे आपण सिलाई मारलेली आहे ना तिकडनं बघा अशी आपल्याला सरळ अशी सिलाई मारून ती जॉईन करून घ्यायची आहे. म्हणजे तिथे आपण हुक म्हणजे जे आय आहेत ते तिथे लावायचे. म्हणजे ही पद्धत वापरली ना तर एकदम पाच मिनिटामध्ये हे होऊन जातं, दोन मिनिटामध्ये. आणि त्यानंतर जी साईड पट्टी आहे हुकची तिथे डायरेक्ट त्याला हुक लावून घ्यायची ला घ्यायची आणि वेगळं वेगळी काही हुकपट्टी लावायची गरज नाही. त्यानंतर बघा मी इथे बॅक पार्ट घेतलेला आहे आणि बॅक पार्टला पण बघा सेम आपण ज्या प्रकारे मार्क केलेलं त्याच प्रकारे मार्क करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण ह्याच्यावर बघितलेलंच आहे पेपरवर त्याच प्रकारे. आणि नंतर तुम्हाला इथे जो कुठला शेप द्यायचा असेल तो इथे तुम्ही देऊ शकतात. आता इथे बघा हा मी इथे गोल म्हणजे राऊंडमध्ये शेप दिलेला आहे, त्याच्यामध्ये नेट लावून तो नाव लिहायचं आहे त्याच्यासाठी. तर ते काही इथे मी दाखवलेला नाही मिळत, ते मी नंतर तयार केलेला आहे. आणि अशा प्रकारे इथे गोलाकार करून घ्यायचा आहे. आणि बघा मध्येच त्याला कट करायचं, म्हणजे जे आपण बाहेरून जो मार्क केलेला आहे त्याला एकदम हे नाही करायचं, मार्क नाही करायचा, थोडासा मध्येच घेऊन मार्क करायचा. म्हणजे थोडासा काय चांगला शेप नाही आला तर आपण त्याला शेप देऊ शकतो. तर इथे बघा मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर समजवण्यापेक्षा बघा तुम्ही स्वतः बघत असतील का मी कशा प्रकारे करते. तर इथे आता मला असं वाटतं की बरोबर जो आपण आकार मनामध्ये धरलेला तो आकार इथे बरोबर आलेला आहे. त्यानंतर बघा मी इथे पिनअप करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर बघा पहिला काय करायचं की मधला जो गळा आहे तो इथे सिलाई मारून त्याला घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे. तर पाव इंचाचा इथे मार्जिन घेऊन त्याला सिलाई मारून घ्यायची आहे.
बघा अशा प्रकारे म्हणजे व्यवस्थित ठेवायचा कपडा आणि व्यवस्थित त्याला हे करायचं, चुन्या आल्या नाही पाहिजेत त्यासाठी. तर हळूहळू त्याला गोलाकारामध्ये शेप देऊन घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे. आणि तिथे डबल सिलाई म मारून तिथे सिलाई लॉक करून घ्यायची, म्हणजे त्यानंतर आपली सिलाई निघणार नाही. त्यानंतर बघा मधला कपडा कट करायचा आहे. बघा अशा प्रकारे मधला कपडा कट करून त्याला असे कट मारून घ्यायचे आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपण तो पलटी करू अस्तर तर त्यावेळेस तो फिनिशिंगने पलटी होणार, म्हणजे जो म मधला अस्तर आहे तो वरती दिसला नाही पाहिजे. तर बघा अशा प्रकारे त्याला कट मारून घ्यायचे आहेत. आणि अस्तर आहे तो आतल्या साईडला टाकून बघा त्याला व्यवस्थित फिनिशिंगने वरती सिलाई द्यायची आहे. तर बघा कॅनव्हासचा सुद्धा वापर न करता आपल्या गळ्याला केवढा सुंदर शेप आलेला आहे. बघा अशा प्रकारे हळूवारपणे त्याला सिलाई द्यायची आणि बघा ब्लाऊजच्या गळ्याला केवढा सुंदर शेप इथे आलेला आहे. तुम्ही बघत असेल आपण काय कॅनव्हासचा वापर केलेला नाही मिळत. बघा अशा प्रकारे. त्यानंतर बघा लगेच आपली जी कमरेची सिलाई आहे ती इथे मारून घ्यायची आहे. आणि जो बाहेरची पण अस्तरची जी बाजू आहे ती इथे सिलाई मारून त्याला घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित इथे त्याला सिलाई मारून घ्यायची. जर तुमचा काही कपडा वगैरे मध्ये येत असेल तर व्यवस्थित त्याला फिनिशिंग द्यायची. बघा अशा प्रकारे. एक्स्ट्राचा बघा कपडा होता तो मी कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे दीड इंचाची पट्टी कापलेली, त्याला एक साईडला फोल्ड केलेला आहे, ती गळापट्टी आहे. तर इथे बघा अशा प्रकारे इथे मी बघा म्हणजे गोलाकार आहे ना तिकडे मी असे चुन्या घेऊन तिथे प्लेट पाडून मी इथे सरळ सिलाई मारत आहे. म्हणजे इथे बघा मी क्रॉसमध्ये काही स पट्टी कापलेली नाही, मी त्यासाठी मी अशा प्रकारे चुन्या देत आहे, कारण की मला इथे पायपिंग नाही करायची होती त्यासाठी. तर तुम्ही इथे पायपिंग करत असतील तर तुम्ही क्रॉसमध्ये दीड इंचाची पट्टी काढू शकतात. तर बघा अशा प्रकारे मी इथे चुन्या त्याला दिलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर असे कट मारलेले आहेत बघा. असे कट मारून त्याच्यावर नंतर आपल्याला दाब सिलाई द्यायची आहे. बघा अशा प्रकारे, तर त्याच्यावर अशी दाब सिलाई द्यायची. बघा दाब सिलाई दिल्यानंतर पुन्हा त्याला अशा प्रकारे फोल्ड करायचा. बघा अशा प्रकारे मी त्याला फोल्ड करून सिलाई मारून घेतलेली आहे. बघा त्यानंतर काय करायचं, आपली कंबर पहिला काय करायचं, कंबरपट्टी लावण्याच्या अगोदर आपल्याला जे कमरेचे टक्स आहेत ते इथे मारून घ्यायचे आहेत. तर बघा इथे ते पण टक्स मी तीन इंचावर मार्क केलेले आहे. बघा तीन ते अडीच इंचावर मी इथे मार्क केलेली आहे. त्याच्यानंतर ते तीन इंचाची उंची घेऊन इथे टक्स मारून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे असे टक्स मारायचे आणि त्याला डबल सिलाई मारायची, म्हणजे जेणेकरून आपली जी सिला सिलाई मारलेली आहे ती सिलाई निघाली नाही पाहिजे. त्यानंतर काय करायचं की कंबरपट्टी लावायची आणि कंबरपट्टी लावताना काय करायचं, जिथे बघा आपण टक्स मारलेला आहे तिकडे एक प्लेट अशी टाकायची तिकडे, म्हणजे ज्यावेळेस आपण ती पलटी करू त्यावेळेस ती व्यवस्थित फिनिशिंगने पट पट्टी लागली पाहिजे त्यासाठी. त्यानंतर बघा पुन्हा त्याच्यावर आपल्याला दाब सिलाई द्यायची आहे आणि त्याच्यानंतर त्याला बघा अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. तर अशा प्रकारे हा आपला बॅक पार्टसुद्धा तयार झालेला आहे. तर आता इथे काय करायचं की बॅक पार्ट बघा एकावर एक अशा प्रकारे ठेवायचं शोल्डर, आणि जिकडनं आपला मुंडा आहे तिकडनं ते पाव इंचावर कट करायचं, कारण की हा बोटनेकमध्ये येतो ब्लाऊज, त्यासाठी इथे पाव इंचावर अशा प्रकारे बघा मी दोन्हीही फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर पाव इंचाची इथे सिलाई मारून पाव किंवा अर्धा इंचाची सिलाई इथे मारून शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहेत. तर इथे मी शोल्डर हे जॉईन करून घेतलेले आहेत. बघा अशा प्रकारे.
बघा इथे आपले शोल्डरसुद्धा जॉईन झालेले आहेत. आता त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे आता पार्ट साईडला ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला बाही तयार करून घ्यायची आहे. तर बघा इकडनं जॉईंट आहे तर तिकडनं मी तो पहिला कट करून घेते. बघा अशा प्रकारे. आणि एक बाही इथे घेतलेली आणि इथे बघा आपण कट मारलेले ना तिकडनं आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर इथे बघा जिथे आपण कट मारलेला तिकडनं बघा अशा प्रकारे आपल्या साईडला मी इथे एक प्लेट टाकून म्हणजे अशा अर्धा अर्धा इंचाच्या मी इथे प्लेट टाकून घेत आहे. बघा अशा प्रकारे. बघा अशा प्रकारे इथे मी प्लेट टाकून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर बघा काय करायचं आहे की दुसरी जी समोरची बाजू आहे तिकडनं बघा आपण ह्या साईडला टाकलेले आहेत ना प्लेट, मग अपोजिट साईडला त्या प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. म्हणजे बघा जी प्लेट आता आहेत ना ते बघा त्या साईडला आपण पहिल्या ज्या प्लेट टाकलेल्या आहेत ना त्या बघा वरच्या साईडच्या त्या त्या साईडला आहेत आणि ह्या ज्या प्लेट आहेत त्या ह्या साईडला आहेत. बघा अशा प्रकारे म्हणजे अपोजिट साईडला त्या प्लेट टाकून घ्यायच्या आहेत, नाहीतर दोन्ही पण साईडला ते दोन्ही डायरेक्शनमध्ये त्या प्ले प्लेट टाकायच्या नाही, नाहीतर मग पफ चांगला येत नाही. त्यानंतर मी अशा प्रकारे त्याच्यावरती सिलाई मारली आणि त्याच्यानंतर मी अशा प्रकारे बघा तिथे फोल्ड करून घेतलेला आहे बघा. आणि त्याच्यानंतर मी त्याला सरळ अशी सिलाई मारून घेत आहे. तर व्यवस्थित जिथे प्लेट आहेत आपल्या तिथे अशा प्रकारे त्याला सिलाई मारून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे. तर बघा पटकन आपली ही बाही तयार होऊन जाते. त्यानंतर बघा मी किनारीला सुद्धा अशी सिलाई मारून घेतलेली आहे. बघा म्हणजे पफसुद्धा बघा केवढा सुंदर इथे आलेला आहे. त्यानंतर बघा ही माझ्याकडे एक लेस होती तर मी इथे ती लेस त्याला लावलेली आहे, म्हणजे त्याच्याने अजून आपल्या बाहीला चांगला लूक आलेला आहे. तर तुम्ही इथे लेस लावू शकतात, नाहीतर नाही लावली तरीही चालेल. तर बघा इथे लेस लावून मी त्याला डबल अशी सिलाई मारून घेतलेली आहे. बघा अशा प्रकारे. तर हे आपली बाहीसुद्धा तयार झालेली, त्याच प्रकारे आपल्याला दुसरीसुद्धा बाही तयार करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघा हे मी आपले फ्रंट आणि बॅक साईडचा जो पार्ट आहे तो मी इथे घेतलेला आहे आणि मेन सेंटर काढून मी तिकडनं सेंटरपासनं जॉईन करून घेत आहे. बघा अशा प्रकारे.
बघा अशा प्रकारे इथे मी जॉईन करून घेत आहे. म्हणजे एक्स्ट्राचा जो बाहीचा कपडा निघत असेल तर तो नंतर आपण कट करून टाकायचा आहे. बघा अशा प्रकारे. आणि तुम्हाला वाटत असेल की जास्त बाहेरून कपडा म्हणजे बाही निघत आहे तर तुम्ही एखाद प्लेट तिथे घेऊ शकतात ना, नाही घेतली तरीसुद्धा काही फरक पडत नाही. तर इथे बघा मी सरळ अशी बाही लावून घेतलेली आहे. त्याचप्रकारे बघा मी दुसरीसुद्धा बाही इथे जॉईन करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बॅक साईडचा आपल्याला अशा प्रकारे सेंटर काढून घ्यायचा आहे बघा. आणि त्याच्यानंतर फ्रंट पार्टचा पार्ट त्याच्यावर ठेवून सरळ अशी सिलाई मारून घ्यायची आहे बघा अशा प्रकारे. आणि जो एक्स्ट्राचा बाहीचा कपडा निघत असेल तो कट करून टाकायचा, त्याच्याने काही फरक पडत नाही. त्याचप्रकारे दुसराही तयार करून घ्यायचा बघा अशा प्रकारे. त्यानंतर बघा इथे काय करायचं, जे आपण मार्जिन घेतलेली आहे दीड इंच, दीड की दोन इंच, दोन इंच मार्जिन आपण घेतलेली आहे. तर इथे काय करायचं, छातीचा वगैरे माप नाही टाकत बसायचा, दोन इंचाची जी मार्जिन घेतलेली आहे तीच इथे डायरेक्ट आपल्या फिटिंगच्या साईडला ठेवून तिथे मार्क करून घ्यायचं आहे. आता बाहीला काय करायचं की बाहीची जी कुठला माप असेल तो इथे टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपले तिन्ही जे पॉईंट आहे ते सरळ आले पाहिजेत, म्हणजे सिलाई ती सरळ आपली आली पाहिजे, वाकडी तिकडी आली नाही पाहिजे. जर बघा कधी कधी काय होतं का बाहीची सिलाई खूप पुढे जाते आणि फिटिंगची सिलाई मागे राहते आणि ती क्रॉसमध्ये द्यावी लागते, मग तो ब्लाऊज परफेक्ट बसत नाही. त्यासाठी तिन्ही पॉईंट हे समोरासमोर आले पाहिजेत. तर त्यानंतर आपली बाही खूप सुंदर फिटिंगला बसते. तर त्याचप्रकारे मी दुसरासुद्धा दुसरीसुद्धा फिटिंग करून घेतलेली आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला थोडं तरी काही शिकायला भेटलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे बघा आपली आपला जो ब्लाऊज आहे तो खूप सुंदर असा तयार झालेला आहे आणि केवढा छोटा ब्लाऊज आहे आणि किती सुंदर दिसतो बघा. तर इथे मी नऊवारी जी शिवलेली आहे त्या नऊवारीवरचा हा ब्लाऊज आहे आणि इथे त्या नऊवारी म्हणजे त्या मुलीचं नाव टाकायचं आहे. चला तर मग बाय.